दापोलीतलं हे जे साई रिसॉर्ट आहे ते त्या प्रकरणावरून ठाकरे गटाचे नेते anil parab यांच्यावर आरोप करण्यात आले होते. भाजपचे नेते आणि माजी खासदार kirit somaiya यांच्याकडून anil parab यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले होते. anil parab यांचं हे रिसॉर्ट असून त्यांच्यावर त्यांनी इथं अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी kirit somaiya यांनी आरोप केले होते आणि त्यानंतर हे साई रिसॉर्ट पाडणारच अशी एक प्रकारची भूमिका kirit somaiya यांनी घेतलेली होती. यानंतर हे प्रकरण मागच्या काही काळापासून कोर्टात होतं आणि आता हे जे रिसॉर्ट आहे ते पाडण्याचा आदेश न्यायालयाकडून देण्यात आले आहेत. मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा यावर सुनावणी देताना हे रिसॉर्ट जे आहे ते पाडण्याचे निर्देश anil parab आणि यांना दिले होते. त्यानुसार आता हे रिसॉर्ट पाडण्यासाठी भाजपचे नेते kirit somaiya हे रत्नागिरीला रवाना झालेले आहेत. जवळपास 2020 मध्ये kirit somaiya यांनी या संदर्भात याचिका दाखल केली होती. या रिसॉर्ट प्रकरणी तक्रार त्यांनी दिली होती आणि त्यानंतर त्यांनी anil parab यांच्यावर सुद्धा अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी गंभीर आरोप केले होते. आणि याच प्रकरणातून anil parab आणि kirit somaiya हे एकमेकांसमोर उभे राहिले होते. आता अखेर या प्रकरणामध्ये न्यायालयानं हे रिसॉर्ट जे आहे ते पाडण्याचे आदेश दिलेले आहेत आणि यानुसार आज सकाळीच kirit somaiya हे ठाण्याहून रत्नागिरीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत आणि या संदर्भात त्यांनी आपला एक व्हिडिओ सुद्धा जारी केलेला आहे. ठाणेहून वंदे भारत ट्रेनने रत्नागिरीला मी जात आहे. anil parab यांचं दापोलीतलं रिसॉर्ट तुटणारच, त्याच्यावर कारवाई होणारच. रत्नागिरी इथं पुढील कारवाईसाठी अधिकाऱ्यांची भेट घेणार असं kirit somaiya यांनी म्हटलंय. पाहूया.
anil parabचं रिसोर्ट तुटणार, पाडणार. आता ठाणे स्टेशनवरून वंदे भारत एक्सप्रेसने मी रत्नागिरीला जायला निघालो आहे. anil parabनी अनधिकृत बांधकाम स्वतः पाडावं लागणार, त्याच्यावर पोलीस कारवाई होणार, MRTची कारवाई होणार, इन्कम टॅक्स EDची कारवाई सुरू आहे. हिसाब तो देना पडेगा.
दरम्यान आता kirit somaiya इथं दाखल झाल्यानंतर त्यांची पुढची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच हे रिसॉर्ट सुद्धा kirit somaiya जसं ते म्हणतायत की हे रिसॉर्ट पाडणारच, त्यानुसार आता पुढे काय होतं या प्रकरणी हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.